अंतर सुद्धा हा महत्त्वाचा घटक आहे. कारण तुमची जमीन कुठली आहे, तुमचं साधन कुठलं आहे, ओलिती आहे का कोरडवाहू आहे. जर तुमची कोरडवाहू जमीन असेल आणि परत त्यातल्या त्यात हलकी असेल तर तुम्हाला कपाशी लावायची असेल तर त्या ठिकाणी जे काय अंतर आहे ते सुद्धा व्यवस्थित. जर तुम्ही आता पूर्वीचे लोक होते, नॉन बीटी व्हरायटी होत्या, तेव्हा लोक चार बाय चारवर लागवड करायची, एका ठिकाणी दोन दाणे टाकायची, त्यांच्यामुळे झाडाची संख्या घटायची. झाडाची संख्या घटल्यामुळे त्या ठिकाणी बोंड्या कमी लागतात, बोंड्या कमी लागल्यानंतर तुम्हाला उत्पादन मिळतं. जर तुमचं कोरडवाहू खूप हलकं जंगल असेल, कोरडवाहू तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला लवकर येणाऱ्या व्हरायट्या निवडायच्या आहे आणि त्यासोबत अंतर तुम्हाला कमी ठेवायचं. मग तुम्ही तीन बाय एकवर सुद्धा कपाशी पिकाची लागवड करू शकता. तुम्हाला तुम्ही तीन बाय एकवर लागवड केली तर तुमचे जे काय झाडाची संख्या आहे ती दहा हजारच्या वर जाते. तर दहा हजार झाडाची संख्या झाली तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगले पंधरा पंधरा वीस वीस बोंड तरी लागले एका एका कपाशीला तरी सुद्धा तुम्हाला दहा क्विंटलचं जे काय ॲव्हरेज येते. आता बऱ्याच शेतकरी मित्रांचं पाहिलं मी तीन क्विंटल, चार क्विंटल, पाच क्विंटल, सात क्विंटल सुद्धा कपाशी पिकाचं ॲव्हरेज येतं. ज्या शेतकऱ्यांना कमी ॲव्हरेज येतं, हलकी जंगल आहे, त्यांना चार चार पाच पाचच ॲव्हरेज येतं, त्या शेतकऱ्यांना जर दहा क्विंटलचं ॲव्हरेज घ्यायचं असेल तर लागवडीचं अंतर त्यांना कमी करणं गरजेचं आहे. कारण कोरडवाहू आहे, तुम्हाला कमरा इतकी कपाशी वाढून काही फायदा नाही. तुमची मांडी इतकी कपाशी झाली, त्याला चमत्कार मारा, त्याची हाईट खुटवा आणि त्याला एका एका झाडाला दहा दहा पंधरा पंधरा बोंड तरी लागली तर झाडाची संख्या वाढल्याने तुमचं बोंडाची संख्या वाढते आणि एकंदरीत तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पादन त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी तुमच्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे तुमच्याकडं पाण्याच्या व्यवस्थ व्यवस्थापनेनुसार तुम्हाला जे काय लागवडीचं अंतर आहे ते नियंत्रित करणं खूपच गरजेचं आहे आणि हा पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे एकरी झाडाची संख्या. याच्या अगोदर तुम्हाला जो काय मुद्दा सांगितला मी लागवडीचा, तर त्याच्या संदर्भातलाच आहे. आता जो मी झाडाची संख्या मर्यादित ठेवणं खूप गरजेचं आहे तुमचं. मग त्याच्या त्याच्यामध्ये काय आहे तर तुमचं जमिनीचा प्रकार कुठला आहे. जर जमीन हलकी असेल, कोरडवाहू असेल तर तुम्हाला अन झाडाची संख्या खूप जास्त ठेवणं गरजेचं आहे. तुमच्याकडे चांगल्या पाण्याची सोय आहे, चांगली जमीन आहे तर तुम्ही अंतर पाच बाय दीड, पाच बाय दोनवर ठेवू शकता किंवा चार बाय दीड, चार बाय दोनवर सुद्धा ठेवू शकता. का? कारण तुमचं ते झाड मोठं होणार आहे, त्याला पाणी तुम्ही देणार आहे, त्याला फादं फांद्या वगैरे भरपूर लागणार आहे. तुमच्या शेतामध्ये ते एकशे ऐंशी दोनशे दिवसापर्यंत राहणार आहे आणि ते तुमचं झाड वाढल्यामुळं वाढल्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही एका एका झाडाला शंभर ते दीडशेपर्यंत बोडी तुम्ही लावू शकता आणि तुमचं एकरी जे उत्पादन आहे ते दहा क्विंटलच्या पुढे तुमचं जाऊ शकतं. त्याच ठिकाणी जर तुमचं हलकं जंगल आहे, तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता नाही आणि तुम्ही जर चार बाय दीड किंवा चार बाय दोनवर जर कपाशी पिकाची लागवड केली तर काय कापू पाऊस जो आहे तो आता दिवाळीनंतर येत नाही, तर तुमची दिवाळीपर्यंत जे काय तुम्हाला बोंड लावणं आहे ते कर तुमची झाडाची वाढ करून घेणं ते गरजेचं असतं. जर तुम्ही त्या ठिकाणी हलक्या जमिनीमध्ये जर जास्त अंतर ठेवून सुद्धा गरजेचं नाही. जर हलक्या जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही झाडाची संख्या वाढवणं गरजेचं आहे. जर भारी जंगल असेल, पाण्याची व्यवस्था असेल तर झाडाची संख्या कमी केली तरी चालू शकतात. तर हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एकरी झाडाची संख्या मर्यादित ठेवणं. त्याच्यानंतर तण व्यवस्थापन. कपाशी पिकामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तण व्यवस्थापन. तुम्ही वरचे सगळे प्रकार केले, सगळे तुम्ही व्यवस्थित केलं, पण तुम्ही तण नियंत्रण केलं नाही तर त्याच्यामुळे सुद्धा तुमचा खूप मोठा त्यांनी कापसामध्ये उत्पादन घटण्याची शक्यता असते. कारण काय माहिती आहे का, जर तुम्ही तण नियंत्रण केलं नाही तर तुम्ही जे काही जमिनीला खतं दिले ते खतं तण ओढून घेतं, त्याच्यामुळे झाडांची व्यवस्थित वाढ होत नाही, बोंड भरत नाही, त्याच्यामुळे उत्पादन कमी येतं. त्याचमुळे तुमच्या शेतामध्ये जर तण राहिले तर त्या ठिकाणी किडी किडींचा अटॅक जास्त होतो आणि त्यामुळे तुमचे जे काही कापूस येतो तो कमी दर्जाचा होतो किंवा त्याला पातेगळ म्हणता येईल किंवा फुलगळ म्हणता येईल, अशा प्रकारचे ते नवीन नवीन प्रादुर्भाव तुम्हाला जाणून येतो. त्याच्यामुळं तुमचं शेत तण विरहित ठरणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही तणनाशकाचा वापर करू शकता किंवा वखरणी, कोळपणी किंवा निंदणीसुद्धा त्या ठिकाणी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कापूस पिकासंदर्भात आपण ए टू झेडपर्यंत इथून पुढे मार्गदर्शन करत राहणार आहोत, त्यासाठी तुम्ही आपल्या Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.